एका जीवासाठी गाव एकत्र तर काय होऊ शकतं याचा दिवसांपासून आपल्याला येतोय टी व्ही न्यूज आणि सोशल मीडिया सगळीकडे फक्त माधुरी उर्फ महादेवीचे व्हिडिओ आहेत महादेवी गाव सोडून गेली पण अजूनही गावकरी शांत झालेले दिसत नाहीयेत आणि याचाच परिणाम म्हणजे आता महादेवी गावात परत येण्याची शक्यता आहे हो महादेवी गावात परत येऊ शकते याचे संकेत थेट वनताराकडून देण्यात आलेत आणि हे सगळं कसं शक्य आहे मी तुम्हाला सांगतो यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा गावकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन वनताराची टीम कोल्हापुरात दाखल झाली होती वनतारा प्रकल्पाचे सीईओ विहान करणे आणि नांदणी मठाचे मठाधिपती यांच्यात तब्बल दीड तास बैठक पार पडली होती या चर्चेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार धैर्यशील माने धनंजय महाडिक पालकमंत्री प्रकाश आबेडकर जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी उपस्थित होते या बैठकीत महादेवी परत हवी असेल तर कायदेशीर प्रोसेस पूर्ण करा जर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आले तर वनताराकडून महादेवी परत देण्यात येईल पाहिजे असेल तर वन ताराचं एक युनिट नांदणीच्या मठामध्ये सुरू करू अशी वन ताराची भूमिका होती यामुळे जर काही कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यास तर महादेवी पुन्हा आपल्या मूळ जागी परतू शकते अशी दाट शक्यताय महादेवी परत येण्याची शक्यता असल्याचं दुसरं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातले नेते खासदार धैर्यशील माने धनंजय महाडिक आणि पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणात लक्ष घातलंय काँग्रेस नेते सतेश पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात स्वाक्षरी मोहिमही राबवण्यात आली या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल सव्वा दोन लाखांहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्ताने दिला गेला हे सर्व स्वाक्षरी फॉर्म राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत आमदार पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्र राष्ट्रपतींकडे पाठवली जातील या मोहिमेने स्थानिकांच्या भावनांना व्यापक पाठिंबा मिळाला आणि प्रशासनावरचा दबावही चांगलाच वाढला नांदनी मठात महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न करू असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी सकारात्मकता दाखवली राजकीय हस्तक्षेपामुळे मोठमोठी कामं लवकर होतात त्यामुळे लोकप्रतिनिधी देखील या प्रकरणात आता गंभीर भूमिका घेताना दिसत आहेत त्यामुळे महादेवी परत येण्याचे चान्सेस वाढलेत पण अचानक आनंदाने नांदणाऱ्या नांदणी या गावात या प्रकरणाची सुरुवात झाली तरी कशी ते आधी जाणून घेणं आवश्यक आहे दोन हजार एकोणवीस मध्ये पेटा संस्थेने या हत्तीनीची दुरावस्था आहे असा आरोप केला होता त्यानंतर शासनाचे वन विभागाचे अधिकारी पशुवैद्य हे सगळे नांदणी इथे आले त्यांनी महादेवीची तपासणी केली या तपासणी त्या हत्तीनीला कोणताही रोग किंवा कोणताही त्रास आढळून आला नव्हता आणि तसा रिपोर्टही देण्यात आला होता यानंतर वनदाराचे काही अधिकारी नांदणी इथे येऊन महादेवीची पाहणी करून गेले आणि काही दिवसांनी काही मध्यस्थांच्या मदतीने त्यांनी या मठाला एक ऑफर दिली होती ही हत्तीन आम्हाला द्यावी त्या बदल्यात मठाला देणगी दिली जाईल किंवा मठाचं बांधकाम करून दिलं जाई पण धार्मिक दृष्ट्या महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या हत्तीचा सा असा सौदा करण्यास मठाने मान्यता दिली नाही अशी एक गोष्ट सांगितली जाते नंतर पेटाने महादेवीच्या तब्येतीची हेळसांड होत असून साखळदंड पायात बांधल्यामुळे पाय सुजलेत आणि तिची नखीही वाढलीत शिवाय मोहरम आणि इतर कार्यक्रमांसाठी महादेवीला भाड्याने देण्यात येतं असा आरोप करत तिला इथून हलवण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली त्यानंतर के एक कमिटी नेमण्यात आली त्या कमिटीने पुन्हा तपासणी करून आधीचा रिपोर्ट बाजूला सारून त्या हत्तीवर अन्याय होत असल्याचा नवा रिपोर्ट दिला त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने या रिपोर्टच्या आधारे महादेवी हत्तीनीला वनतारा इथे हलवण्याचा निर्णय दिला केरळपेक्षा गुजरात जवळ असल्यानं हत्तीला वनतारामध्ये चालवावं असंही न्यायालयाने नमूद केलं यामुळे अत्यंत दुखी अंतकरणाने कोर्टाच्या निर्णयाचा आदर ठेवून लाडक्या महादेवीला सन्मानपूर्वक पाठवण्याचा निर्णय मठाने आणि गावकऱ्यांनी घेतला मठाचे प्रमुख आणि गावकरी रडत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते पण एवढंच काय तर स्वतः महादेवीच्या डोळ्यातूनही त्यावेळी अश्रू वाहत होते यामुळे सहानुभूतीची एक लाट महादेवी बद्दल सगळीकडे निर्माण झाली महादेवीला जेव्हापासून वनतारामध्ये नेण्याच्या हालचाली सुरू होत्या त्याच्या आधीपासूनच गावकरी या प्रकरणाच्या विरोधात होते महादेवीसाठी गावकऱ्यांनी मूक मोर्चाही काढला होता महादेवीला घेऊन गेल्यानंतर त्यांचा हा विरोध आणखीन तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं याचाच एक भाग म्हणजे वनताराला विरोध दर्शवण्यासाठी गावकऱ्यांनी दबाव म्हणून जिओ कंपनीच्या सिम च पोर्टिंग करण्याची मोहीम सुरू केली होती फक्त गावानेच नाही तर अख्ख्या तालुक्यानेच शिरोळ तालुक्यात फक्त अठरा तासात सहा हजार पाचशे एकोणतीस जिओ ग्राहकांनी आपले नंबर एअरटेल मध्ये पोर्ट केले कारण वनतारा हा जिओ कंपनीशी संबंधित रिलायन्स ग्रुपचा प्रोजेक्ट आहे यासाठी जिओवर बहिष्कार टाकून सिम पोर्ट करून आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या त्यामुळे जिओ आणि वनतारावर दबाव वाढला होता पण फक्त कोल्हापूरच नाही तर राज्यभरात जैन समाजाने मोर्चे काढायला सुरुवात केलीये आणि आपला विरोध दर्शवलाय या विरोधामुळे आणि जनभावना लक्षात घेऊन तिला परत आणलं जाईल अशी शक्यता आता वर्तवली जाते एकोणीसशे ब्याण्णव पासून ही हत्ती स्वस्त्रिशी जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्था या मठाकडे कोल्हापूर आणि कर्नाटक सीमेवरच्या गावकऱ्यांचं या हत्तींशी भावनिक आणि आध्यात्मिक नातं कोल्हापूर आणि बेळगावातले सातशे त्रेचाळीस या मठाशी जोडली गेलीत या संस्थेला पौराणिक वारसा देखील आहे हा मठ बाराशे ते तेराशे वर्षांपासून अस्तित्वात आहे रितसर परवानगी घेऊनच मठाने बत्तीस ते तेहतीस वर्षांपूर्वी तिचा ताबा घेतला होता महादेवी मठातील धार्मिक विधी आणि मिरवणुकीत सहभागी होते ज्यामुळे ती जैन समाज आणि गावकऱ्यांच्या श्रद्धेचा भाग होती तिचं नाव जरी माधुरी असलं तरी सगळ्या पंचक्रोशीमध्ये तिला महादेवी या नावानेच ओळखलं जातं लाखो लोकांचा तिच्यावर जीव होता गेल्या तेहतीस वर्षापासनं मठाच्या आणि गावकऱ्यांच्या जीवनाचा ती एक अविभाज्य भाग होती तिला गुजरातमध्ये घेऊन गेल्यानंतर एक मोठी चळवळच कोल्हापुरात आणि आता राज्यात उभी राहिल्याचं दिसून येतंय पैशांपुढे करुणा हरली अशी सर्वसामान्यांची भावना आहे तर लोकप्रतिनिधींनी प्रकरण केंद्रात लावून धरणार असल्याचं सांगितलंय त्यामुळे जर आता राष्ट्रपती भवन किंवा केंद्राने जर प्रकरण मनावर घेतलंच तर महादेवी मठात परतू शकते तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा